हे बघा, 6 किलो साखर फ्रीमध्ये आले मला.
1 किलो.
सगळे चिवडे वगैरे, खाऊ वगैरे आहे. तर असा सगळा किराणा सामान आहे. भरपूर ऑफर होत्या. ही बघ, येडी बघ, थंबनेलसाठी फोटो क्लिक करते ती. जवळ 14 का 15 किलो काहीतरी फुलं आहेत ही. का 17 हार केले मी सकाळपासून आणि अजून तेवढी फुलं बाकी आहेत. चला, अजून बरंच काय काय घ्यायचंय. बघा इकडं बघू दे, आज्ञाला गिफ्ट आलं काहीतरी. रोल करून झालेत, एकूण जवळजवळ 7 उंडे झाले त्याचे.
ओहो ओहो ओहो. Over acting, over shining.
अरे वा वा, मस्त नाचतंय का तू? नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी पूर्ण तयारी दाखवणार आहे मी. म्हणजे गणपती बाप्पासाठी मी काय काय तयारी केली तर ते दाखवणार आहे. जसे शूट केले ते मी याच म्हणजे एकाच ब्लॉगमध्ये सगळे अटॅच केले. तर बघूया आता तयारी काय काय केली. आणि आता मी आता किराणा सामान भरला आहे, तर त्याचं तुम्हाला दाखवते काय काय भरलं आहे गणपतीसाठी.
बस.
गणपतीसाठी नाही, आम्ही <laughs> घरच्यासाठी पण भरलं आहे.
हा,
दाखवेल आता काय काय घेतले ते.
चॉपर.
चोपर आहे, चोपर कांदा चिरायचा डब्बा, क्रॉस बाईट आहे, त्याला फ्री भेटलेत हा डब्बा. मस्त कंटेनर आहे, जाड आहे चांगलं. सगळे साबणांचा कलेक्शन आहे तिथे. हे छान मिळालं आहे, म्हणजे निऑन्स कंपनीचे 6 प्रकारचे याच्यामध्ये सॉसेस आहेत.
सहा प्रकारचे लोक. आणि तुम्हाला माहिती आहे, आमची आई असं लोणच्याची क्रेझी आहे. तिने घरी पण एवढं लोणच्याचा हे बनवलेला.
<laughs> हे लोणचं केले, 2 प्रकारचे लोणचे केले, तरी पण मला हे मस्त, हे छान वाटले.
आली आदल्या बारी.
सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे त्याच्यामध्ये. आणि हा काहीतरी फक्त 50 रुपयाला हे लोणचे भेटलेत मला, एकदम भारी होते.
मग आम्हाला काय आणत ना.
किराणा सामान आहे, ह्याच्यामध्ये रवा, मैदा, डाळी, कडधान्य वगैरे आहेत. ॲक्च्युली डाळी आणि कडधान्य ऑलरेडी गेल्या महिन्यात मी भरपूर भरले, त्याच्यामुळे थोडे थोडेच भरलेत हे. आणि ही चण्याची डाळ आहे ती मला बेसन आणायला लागते आणि पुरणपोळी लागते, त्याच्यामुळे ती जास्त भरले. हे बघा, 6 किलो साखर फ्रीमध्ये आले मला.
1 किलो आणि 1 किलो ते 6,000.
1-1 किलोचे 1,500च्या खरेदीवर 1 किलो साखर मिळते अशी. पापड आहेत लिज्जतचे, अखंड गुळ पण घेतले 2 किलो आणि गुळाची पावडर पण घेतली, जी मला जेवणासाठी वगैरे लागते, भाजीत वगैरे टाकायला, तरी वेगळी घेतली. हा हिंग आहे, हिंग पण भारी आहे, नेहमी यूज करते मी, मस्त हिंग आहे. कसुरी मेथी आहे, मोदकांचं पीठ आहे, हे पण एकावर एक फ्री भेटलं. हे बासमती तांदूळ आहेत बिर्याणीचे. बघा, असा थोडा किराणा सामान आहे आणि याच्यामध्ये तांदूळ, गहू आणि तेल वगैरे नंतर भरेन. हे 1 किलो टोस्ट आहेत, ते पण एकावर एक फ्री होते. आणि हे बिस्किटवर पण भरपूर ऑफर होत्या, खूप सारे बिस्किटवर भरपूर ऑफर होत्या. शेवया आहेत यांच्यावर पण, हां, याच्या पण एकावर एक फ्री होते हे पण. आणि हे शेवया आमच्या घरात भरपूर खातात, मुलींना आवडतं, त्याच्यामुळे मी जास्त घेतले.
हा मोठा
आणि ही जी शेवया आहे ही खिरीसाठी आहे, फ्राईड लच्छा बोलतात त्याला काहीतरी.
झाला.
अशा ती 4 हे शेवयांचे पॅकेट आहे ते. बिस्किट्स आहे आणि हे सगळे चिवडे वगैरे खाऊ वगैरे आहे. तर असा सगळा किराणा सामान आहे. बघा हे सगळे मसाले आहेत, सुहाना मसाला आहे आणि मॅगी क्यूब मसाले आहेत.
तेव्हा त्यांचं
हे भाजीमध्ये टाकले तर खूप टेस्टी होते भाजी याच्याने. आणि तिथून आम्ही ड्रेस पण घेतले थोडेफार, टी शर्ट्स पॅन्ट्स वगैरे ते पण घेतले.
टोपी, टोपी,
हे या कृपाने घातले तो पण टी शर्ट आता घेतलाय आणि हिने आज्ञाने पण हे कपडे आताच घेतलेले, तेच घातले.
टोपी.
हे टी शर्ट्स पण आहेत, हे पण मस्त भेटले आम्हाला, छान भेटले.
अरे हा एक आहे, हा एक आहे.
आणि ऑफर भरपूर होती आज, जे ॲक्च्युली आज 15 ऑगस्ट आहे त्याच्यामुळे भरपूर ऑफर होत्या. ही बघ येडी बघ, थंबनेलसाठी फोटो क्लिक करते ती. हे काय चीज आहे ना, चीज आहेत. हे बटर होता आणि हा ताट पण मी नवीन घेतला. चला असा आमचा किराणा सामान भरला आहे आणि त्याच्यानंतर आता मी दाखवतोय उद्या पुढची तयारी काय करते ती. हे बघ
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
<laughs> येड्या येड्या. कसे फुलं? 300. कसे फुलं? 60 रुपये. 160 रुपये किलो. ही कशी आहेत?
कौन सा? 200 रुपये किलो.
बाबा चांगलं द्या एकदम. 4 किलो द्या. हा हा पण 1 किलो द्या. 200. 50 ने भेटला गोंडा, मोठा आहे गोंडा. अरे छोटा वाला गोंडा कैसा है? छोटा 80. छोटे का भाव ज्यादा है क्या? अच्छा 300. आणि शेवंती कसे? 140. कसे कापरी? 100. 100 आहेत पण ओला आहे फुल, भिजलेला आहे.
वरती मस्त एकदम
इकडे 30 रुपये किलो आहे, पण हा मोठा फुल आहे. फुलं कलर दिसत नाही याच्यामुळे ना, वेगळं दिसतंय. 1 किलो करायचं. 150 रुपये ना? हो कमी नाही, 150 भाव चढले त्यांचाच. उद्या डबल भाव. <laughs> आज आम्ही आलो सॅटर्डेला तरी पण भाव असा आहे. उद्या संडेला आणखीन भाव चढलेला असेल. गुलाब घेतला मी इथे 150 रुपये किलोने आहे. 1 किलो आहे, बारीक गुलाब आहे, हाराचा गुलाब.
पीला 200 रुपये वाला 150 रुपये.
बापरे महागच आहेत तरी पण. तर आता मी आलो घरी आणि फुलं दाखवते मी तुम्हाला आता किती फुलं घेतलीत काय ती सगळी. आता उघडून मी फॅनखाली सुकत ठेवलीत फुलं, कारण थोडीफार तरी पाणी लागले फुलांना, कारण पाऊस पडते भरपूर.
तर <laughs> आज जरा थोडीफार फुलं भेटली स्वस्त. उद्या काहीतरी 250-200 असा रेट होणार आहे, डायरेक्ट डबलनी होणार आहे उद्या. गणपती बाप्पा काहीतरी Ganesh Chaturthi आहे बुधवारी आणि आम्ही फुलं आणलीत शनिवारी. म्हणजे ॲक्च्युली उद्या जाणार होतो, पण नशीब उद्या नाही गेलो, आजच फुलं आणली. म्हणजे आज मिस्टर कामावर गेले 9 सकाळी 6:30 वाजता मी निघालेलो. सकाळी 6:30 सॉरी 7 वाजता निघालो घरातून. ते अर्ध्या तासामध्ये पोहोचलो, 7:30ला मार्केटला पोहोचलो. त्या मार्केटमध्ये तर भरपूर गर्दी होती आणि सगळेजण आता गणपतीसाठी स्टोअर करून ठेवतात फुलं. तर मी अशीच 4-5 दिवस आधी आणते, कारण आता जरा 2-3 दिवस आधी आणायला गेलो तर फुलं खूप महाग असतात, त्याच्यामुळे मला हार पण भरपूर करावे लागतात. म्हणून आता सगळे आणले फुलं, दाखवते तुम्हाला किती आणली. जवळ 14 का 15 किलो काहीतरी फुलं आहेत ही. भरपूर फुलं आणलीत, कारण उद्यापासून जे आहे ते उद्या 200 ते 250 रुपये किलोपासून फुलं होणार आहेत. यावेळी कुठली कुठली फुलं मला भेटली, 70, 80, 100, 150, 160, परत 180 असे वेगवेगळ्या रेटमध्ये भेटलेत. पण फुलं एकदम फ्रेश आहेत बघा. आता ही फुलं 8-10 दिवस तरी आरामात टिकतील आणि सुकी फुलं आहेत. 2 ती स्वस्तामधली आणली 60 रुपये किलोनी, ती थोडी ओली आहे, ती सुकवायला लागतील. नाही बघ ही, हे बघ, हे यातला कुठलं तरी फूल, यातले कुठले 2 किलो फुलं आहेत, ती स्वस्तामध्ये घेतली, जी म्हणजे मी 2-3 दिवसात वापरू शकते अशी. आणि बाकी हा अष्टर वगैरे तर खूप महाग होता, अष्टर गुलाब सगळं महाग होता. फ्रंटमध्ये तर आणखीन फुलं महाग होती, म्हणजे फ्रंटची जी दुकान होती तिथं 400 रुपये किलो गुलाब होता. आणि हा मला 200नी 150नी एक भेटला आणि एक 200नी भेटला. तरी पण ठीक आहे, एवढा काय खास नाही भेटला गुलाब, तरी पण काय ठीक आहे, होईल. म्हणजे थोडी थोडी निवडून घेतली तर चांगले भेटतील फुलं. बघा असा असा गुलाब आहे, हा हारासाठी खूप छान वाटायचा, हार छान होतो. हे हार बघा असे पॅक करून पिशवीमध्ये गुंडाळून ठेवले ना की 8 ते 10 दिवस हार टिकतात चांगले. तर अशा प्रकारे हार करते. 4:15 झाले, सकाळी 10 वाजता हार करायला बसलेले मी. आणि जवळजवळ किती आहेत हे हार, 4, 16 का 17 हार केले मी सकाळपासून आणि अजून तेवढी फुलं बाकी आहेत हार आहेत आणि अजून पण करायचे आहेत. आता एवढं पॅकअप करते आणि त्याच्यानंतर बाकीचे उद्या वगैरे करते. आता ठेवायचं सगळं फ्रीजमध्ये. एवढे असे एक एक माळ नाही मोजायची. 70 हार आहेत. नाही ती अजून फ्रीजमध्ये 3 आहेत फुलं आणि थोडी फ्रीजमध्ये ठेवले, कारण सकाळी ते करून ठेवलेले. 10 वाजल्यापासून करते हार, एकटीने हार एवढे केले बघा मी. आणि इकडे आमचा डेकोरेशनचा अर्धाच झाला आहे, अजून अर्धा बाकी आहे, दाखवते झाल्यानंतर. तर आज आहे संडे आणि आम्ही निघालो तर बाजारामध्ये. तर बाजारामध्ये थोडी भाजी घेते आणि काय बरंच अजून काय काय घ्यायचं आहे दाखवीन तुम्हाला बाजारामधून काय काय ते आणणार आहे. काल हार वगैरे करून ठेवले तर ते दाखवले आणि आज थोडी भाजीची वगैरे शॉपिंग करते तर ते दाखवते. चला. रडते, तिला बाजारात यायचं आहे. पाय पाय बघा, पाय बघा तिचे पाय बघा कसे आपटते. खाऊ घेऊन येऊ नको?
तुला काय पाहिजे?
काय पाहिजे? पाय का आपटतेस?
सायकल चालवते तू.
सायकल चालवते.
सायकल बाहेर.
सायकल पाहिजे? हां, बाजारात जायचं आहे कशाला?
बाजारात काय गर्दी मारण्याची.
कारण मरणाची गर्दी आहे, चिखल चिखल आहे नुसतं बाजारात. ते बघा डेकोरेशन थोडाफार झालं आमचा, अजून बाकी आहे. त्याचा डेकोरेशनचं थोडं सामान आणायचं आणि भाजी थोडं आणायची आणि बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या. दाखवते तुम्हाला काय काय घेणार आहेत. आणि इकडे आमच्या आज्ञा रडते. बाय बाय, तुला खाऊ घेऊन येते बाबू. ना भरपूर आहे तिथे.
लेंस कार्ड है।
लेन्स कार्ड्स
हमारे ग्लास पे कोटिंग रहती है, स्क्रैचेस
मस्त सगळे छान आहेत चष्मे.
वगैरह कम आते हैं।
ते लेन्स कार्डमध्ये आलेलो होतो चष्मा घ्यायला मिस्टरांना. झालं का? 2 दिवस 3 दिवसामध्ये मिळणार आहे ते लेन्स कार्डचं नवीन ओपन झालं शॉप. चला आता भाजी मार्केटला जाऊया. मध्ये आले भांडी मार्केटला, तर हा ट्रे घेतलाय ना मस्त पैकी. चला अजून बरंच काय काय घ्यायचंय बघा. इकडं फुलं वगैरे पण भरपूर आहेत. 300ला एक जोडी अशा पाहिजेत. गर्दी पण असं पॉ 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 चालूच आहे. ओ पहिले बेडशीट घेऊन या, बेडशीट घेऊया चला.
100 रुपया, 100.
100ला.
हो
आणि ते पाणी सोक करायचं असतं ते नवीन आले ते
150 रुपयाला आहे आणि लहान 100 रुपयाला. मोठा हां,
150ला. हे पाणी सोक करतो का याच्यात?
पाणी फुल ॲब्झॉर्ब करेगा.
अच्छा, यात का ब्ल्यू कलर नाही आहे? एक हॉलमध्ये लागेल. छान आहे. 250
200 लावेल तुमच्यासाठी.
माझ्यासाठी 200 लावाल. येल्लो दे, येल्लो.
हाँ, इसमें से निकालो लो.
हा 3 डझन. ही घंटी द्या. हा वाला, हा हा चालेल, हा तेवढंच पाहिजे. आणि घरी काय काय शॉपिंग केले दाखवते. बेडशीट आहे कॉटनची आणि पायपुसणे आहेत जे नवीन निघाले आहेत तर त्या घेतल्यात. हे हॉलसाठी घेतल्यात. काय बघू दे, आज्ञाला गिफ्ट आलं काहीतरी.
तिकडून खोलायला जातं.
हां पॅकिंग छान केले.
एक खोलू.
अगं बाई अगरबत्ती आहेत त्या, बसते का त्याच्यावर? हे बघ पप्पाची फेवरेट अगरबत्ती आहे ही, राज क्लासिक.
अरे तुझा वास बघ कृपा.
हे बघ पार्सल पण नवीन एक पार्सल, अजून एक पार्सल आलं. हिला पार्सल करून पाठवायची मुंबईला. झोप त्याच्यात.
वेटर आपका ऑर्डर.
तर अजून तिकडे पण आहेत भरपूर. आणि आता हे नवीन बॉक्स मागवले अगरबत्तीचे. याच्यामध्ये असली चंदन आहे, सेम चंदन सारखा सुगंध येतो याला.
आयडिया काय आणली गाईस?
मस्त आहे, भारी आहे अगरबत्ती. लिपस्टिक आणल्यात नवीन. हे काय लायनर येतो. दुसरा पार्सल आला अजून एक. आणि ही एक वैष्णवीची आहे, ही पण आणली.
तुम्हाला पाहिजे तर करा ऑर्डर.
ही पण छान आहे, पिंक फ्लोर आहे. हा एक नवीन प्रोडक्ट टाकला वाटतं त्याने, पाननडीचा. त्याला बोलली फक्त मला हेच दे, त्याने ते पण टाकलं. जाऊच.
मला हा. तर इथे आता आमचा गणपती बाप्पा येणार आहे ना द्या. कसा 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 असं नाही, गणपती येतोय असा उलटा. हा असा.
बरोबर. तर आपला गणपती बाप्पा अशी का पार्टी व्ह्यू सगळी झाली आहेस? चष्मा घातलाय, काय घातलाय वरती?
ओहो ओहो ओहो.
बस आता पप्पा चाललेत गणपती बाप्पा आणायला ना. हाय. पप्पा आणायला.
पप्पा झाले बाप्पा.
<laughs>
बाबा पप्पा त्या दिवशी पण असंच केलं होतं ना?
आम्ही सगळे ब्ल्यू झालोत. मी पण ब्ल्यूच आहे गाईस.
तिला पण धुतली म्हणजे किती गोरी गोरी दिसते आता.
ओके, चुम्मा घे. तू काय ही ब्युटी क्वीन, ब्युटी नाही क्युटी. <laughs> अशी कशी ओव्हर ॲक्टिंग, ओव्हर शायनिंग. हां,
हे बघ असं गणपती बाप्पा.
तर बघा, असं आमचं डेकोरेशन आहे.
हे बघ
मस्त असं सुंदर डेकोरेशन केलंय.
मी फक्त गणपती बाप्पा आणि बोलेल, मोरया बोला.
बघा, मस्त अशी घंटा लावली आम्ही.
गणपती बाप्पा.
मस्त अवतारचं झाड आहे, जो गेल्या वर्षी गिफ्ट आलेला होता, तर तो आहे. आणि गणपती यायच्या आधी आमच्याकडे पाहुणे पण आलेत शेजारचे.
आणि ना
आहे का आज्ञा आणि कृपा रेडी आहेत बाप्पाच्या आगमनासाठी.
एवढं त्याला आले काकी येत ना.
हा,
हा काकी येत नाही असं वाटतंय.
Ganpati Bappa Morya.
कटिंग केलं
केस कटिंग करणार?
आई, गणपती बाप्पा कधी आहे?
बॉय सारखे बघ
हा, येतील आता पप्पा.
कधी आहे?
ये. आणि जोरात बोललो आम्ही Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.
बिल्डिंग लावायला जायला पाहिजे.
अरे वा वा वा, पूर्ण बिल्डिंग लावायला झालं पाहिजे ना.
हा.
House.
Golden house, yellow house.
Yellow बोलतात बाबा आवता तुझा. आणि या घंटी बघ केवढी आहे.
हे बघा असं नाचतात बघा, गणपती बाप्पा यायच्या आधीच नाचतात.
मी पण आता गणपती बाप्पा येणार आहे.
आता गणपती बाप्पा येणार आहे आमचा. अरे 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 अरे, कोण नाचतं रे, कोण नाचतं रे? बाबू तू नाही नाचत, तू नाही नाचत
त्याला अगं अगं मनशी पाहिजे.
काय?
अगं अगं मनशीमध्ये डान्स करायचा आहे.
अगं अगं भंशीमध्ये नाच करायचं आहे तुला? एकच गाणं आवडतं, अगं अगं भंशी. तुझी भंशी तरी कुठे आहेत? अगं बाई, आवाज वाढला पोराचा. हा, वाढला तुझा आवाज चिमणी. अरे वा वा, मस्त नाचते का तू? बाप्पा यायच्या आधी एवढी नाचते.
मी गणपती जाम जावे. मला गणपती त्याचा पण आवडते.
बाप, मला वाटतं जाम नाचशील असं बोलशील काय? मी गणपती बाप्पा जाम हा,
ती वडी आवडते मला, ती वडी आवडते गोलवाली.
गोलवाली वडी आवडते.
नाही बाबा.
अगं बाय माझे,
बाबा.
अगो बाय माझे.
जाम ग, पाय दुखतात.
पाय दुखतात मग कशा एवढे उड्या मारते?
मोरया! गणपती बाप्पा मोरया! मोरया! गणपती बाप्पा मोरया!
तू पण तिकडचा पंखा लाव ना बाय. आमचे बाप्पा आले हरी.
अरे लांब राहत्या.
हे रोज यायचं आता.
आता रोज आमच्याकडे यायचं आरती करायला.
मी तर रोज आहे.
मी पण.
मी जवळच राहतो.
रोज आहे, रोज काय ना काय तुम्हाला नाश्ता भेटेल मस्त.
हा खोटा बोलतो. हा ते
भारीच वाटते एकदम,
आमचा बस कलर असतो.
मस्त वाटते ना. आणि बाप्पाची मूर्ती खूप छान आहे, सुंदर आहे एकदम.
आणि डेकोरेशन
गणपती लवकर आला, अजून एक दिवस वाढतो आमचा.
आम्हाला 11 दिवस पुरत नाही ना, म्हणून आम्ही 13 दिवस गणपती केले अजून. <laughs>
हिचं ऍक्टिंग बघा.
आमचं डेकोरेशन खूप चांगला दिसत होता. गणपती आला तर अजून खूप भारी दिसतोय.
आता गणपती बाप्पाचा तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला तरी.
डान्स करते डायरेक्ट.
आणि आता मी त्या बाप्पाला डायमंड लावतोय.
हा डायमंड लावू, डायमंड लावू आणि हे मोदक पण लावू.
तर बघा असा आहे आमचा बाप्पा.
मस्त आहे ना सोनाचा?
अच्छा,
स्पीड मस्त आहे ना?
रात्रीचे 11 वाजलेत आणि आता मी त्या बाप्पाला डायमंड लावतोय. आता किती वाजता सांगता येत नाही. तर बघा असं किती सुंदर आहे बघा आमचा बाप्पा.
हे बघा डबा मस्त आहे ना?
मस्त बाप्पा आहे ना, छान आहे ना बाप्पा आपला.
हा बाप्पासाठी मोदक ठेवायला.
बाप्पासाठी मोदक प्रसाद ठेवायला डब्बा आहे, है ना, मस्त आहे.
हा बाप्पानी दिला.
आणि बाप्पाला फ्रूट ठेवायला इथे ट्रे आहे छान असा, है ना, मस्त केलेत ना.
हा मस्त आहे. बाप्पाला खायला दे.
बाप्पाला हा खाणार. <laughs> बाप्पाला उकडीचं मोदक लागतं, हे नाही लागत.
हा
हे शायनिंगचं मोदक आहे नुसतं.
मला पण. हा ठेवलं तुझ्या.
चला चला. तर बघा इथे आता मी बाप्पाला डायमंड लावतोय.
झाला पण.
थोडेफार लावले ते दाखवते.
आणि उद्या आम्हाला प्रसाद.
आणि ते मस्त कानाचं लावलंय. तर इकडे असं बाप्पाला आता मी डायमंड लावतोय बघा. खाली कडले बाप्पाला इथे डेकोरेशनमध्ये आधी वरती होता आणि आता खाली कडले. आता जेव्हा फायनल लुक होईल तेव्हाच दाखवते तुम्हाला कसं लावले ते. रात्री डायमंड वगैरे लावून झालेत. जास्त काही मी त्यावेळेस शूट नाही केलं कारण खूप रात्र झालेली. 3 वाजता माझं डायमंड लावून झाले आणि सकाळी उठून सगळं म्हणजे बाप्पाला वरती ठेवलं आणि झाकून पण ठेवले. आता गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे डायमंड कसे वगैरे लावलेत दाखवते तुम्हाला बघा. तर छान असे डायमंड लावलेत, आता झाकून ठेवले बाप्पाला. आता गणपतीचा आदला दिवस आहे म्हणजे गणेश चतुर्थीचा आणि इथे माझी तयारी चालू आहे बघा. सगळी तयारी करून ठेवले आणि आता मी आता करते वडी.
आलूवडी करते. भरपूर पानं आहेत बघा ही, धुवून सुकून. ॲक्च्युली कालच पानं आणलेली, काल काढा होती वडी, पण काल टाईम नाही भेटला. तर याच्यामध्ये बेसन आहे, 0.75 किलो बेसन आहे काहीतरी. थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे, मीठ आहे, धणेपूड आहे आणि गरम मसाला, हळद आणि हा घरचा मसाला आहे. खसखस ॲड करते आणि तीळ ॲड करते. आलं लसूण मिरची आणि ह्याचे जे दांडे आहेत ना, हे कापून मी सोलून ह्याची पेस्ट करणार आहे. हे टेस्टी पण लागतात आणि पौष्टिक पण असतात, म्हणून याची पेस्ट करते. आणि हा चिंचेचा आणि गुळाचा पाणी आहे. तर आता वडी लावते, दाखवते कशी करते वडी. पेस्ट ॲड केली आणि हे चिंच गुळाचं पाणी आहे तर ते ॲड केलं आहे. सगळं ॲड केलं आहे, खसखस, तीळ सगळं ॲड केलं याच्यामध्ये.
एवढे वडे करशील?
एवढी पानं आहेत बघ. तरी काल आणली थोडी, एक दोन पिवळी झाली जराशी. पटापट कर. तर बघा आता मी इथे पीठ भिजवलं आहे, थोडीशी अजून खसखस टाकले, खसखस छान लागते त्यात. तर आता वडी लावून घेते पटापट आणि त्याच्यानंतर दाखवते मी तुम्हाला कशी वडी लावली ती.
पानं कुठे भेटली तुला?
तिकडे बैठीला गेले ना, तिकडनं आणली.
मग किती दिवस झाले पानच नव्हती भेटत तुला?
पानं भेटत नव्हती आणि बाजारामध्ये 50 रुपये बारीक जोडी आहे.
आणि दुसरी पानं पण खवखवतात ना?
नाही, ही वसईची पानं आहे आणि ह्याचीच वडी करते मी.
तरी किती साधारणतः होते?
तर काय माहिती आहे बाई, एक 0.75 किलोच्या वरती पीठ भिजवलं आहे. तर
हो, पीठ तर भरपूर भिजवलं.
पीठ भरपूर भिजवलं आहे. समज राहिलंच पीठ तर आता संध्याकाळी
दिसायला तर मस्त दिसते.
लागेल पण भारीच.
कसे?
हे श्रावण महिन्यात यावर्षी वडीच नाही होते ते.
आणि हे काय घीचे डबे आले?
घीचे डबे आलेत.
ह्याच घी म्हणजे घी चांगली असते पण मस्त आली एकदम असं फ्रेश वाटते ना.
एकदम ओरिजिनल घी आहे. तर बघा इथे माझ्या वड्या झाल्यात, म्हणजे रोल करून झालेत. एकूण जवळजवळ 7 उंडे झाले त्याचे, 7 रोल झालेत. खाली 3 आहेत आणि वरती 4 आहेत. आणि इथे थोडीफार तयारी करते मी आता. हे खोबरं वगैरे भाजून ठेवलं आहे. आता अर्धा तास जवळजवळ ठेवते मी ही वडी. पाणी ठेवलं आहे खाली, चांगलं चांगलं शिजल्यात. अर्धा तास मस्त शिजवून घेतल्या. आता या थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवीन आणि उद्या बाप्पाला नैवेद्यासाठी दाखवीन. आता मी इथे आलेले भाजी मार्केटला भाजी घ्यायला. दाखवते भाजी मार्केट आमच्या इथला कसं आहे ते. गजरे कसे आहेत? 50ला 3. फ्लावर कसं आहे? 1 किलो 50. कांदे कसे आहेत?
100ला 5. कांदे बटाटे घेतले स्वस्त इथे. मार्केटमध्ये भरलाय सगळा आमचा. भेंडी कशी मावशी? 20ला अर्धा. कोथिंबीर कशी आहे? 20 रुपयाला एक जोडी. 30च्या दोन येतील का? नाही. एक केवड्याची पानं आहेत वाटतं. कसे केवढा? 50ला. छोटे मोठे सोडले पण. गणपतीचं डेकोरेशन चालू आहे इथे. कुठला नाका हा? कासाराळी. कासाराळीचा बाप्पा येते. बाप्पा आले पण इकडे पण बाजारपेठचे. आणि आम्ही इथे आलो मार्केटला आणि गर्दी बघा, जागा नाही जायला. केळीची पानं घेतली 20 रुपयाला. दोन नाहीत ना? दोनच आहेत का?
हो.
अच्छा, 20 रुपयाला दोन आहेत. आणि गर्दी बघा किती झाले, सगळा ट्रॅफिक जाम. तर इथे झाले माझ्या आता भाजी वगैरे घेऊन, भरपूर भाजी घेतली, थोडी थोडी करून खूप झाले. आणि इथे आज्ञा पण आले बघा,
मी शाळेतून आले बघा माझा आई.
स्कूलमधून आली आज्ञा, पप्पा आहेत आणि आज्ञा आहे बघा. मी पूर्ण खूप गर्दी होती मार्केटमध्ये, कसं तरी घेतली भाजी. तर मंडळी आले मी आता बाजारातून भाज्या वगैरे घेऊन. भरपूर गर्दी होती खूप, म्हणजे येत्यातच खूप बराच वेळ लागला आम्हाला, कारण एवढी गर्दी होती ना, जागाच नव्हती अजिबात, बाईक पण जायला जागा नव्हती. तर आजचा जो ब्लॉग आहे, आजचा नाही ॲक्च्युली खूप दिवसांचा हा ब्लॉग चालू आहे, म्हणजे जो तयारी केली पूर्ण गणपती बाप्पाची, तर तो हा सगळा एकत्र ब्लॉग केला आहे मी. हा तयारीचा ब्लॉग आता इथे मी एंड करते आणि गणेश चतुर्थीचा जो काही ब्लॉग असेल तो आता पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. त्याच्यामध्ये आपण तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा आणि काय काय स्वयंपाक करणार आहे तर ते पाहायला मिळेल. आणि दर्शनाला पण जाणार आहोत बऱ्याच ठिकाणी आमच्या इथेच, तर ते पण दाखवणार आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये.
हॅलो,
तर आता हा तयारीचा जो गणपती बाप्पासाठी आज जवळजवळ 8 ते 10 दिवस जे काही मी एकाच दिवसामध्ये ते तुम्हाला दाखवलेलं आहे, ते कसं वाटलं ते कमेंट करून सांगा.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
चला बाय बाय, उद्या भेटूया.